tbpnews, आवाज तुमचा, साथ आमची. उरुळी देवाची स्वस्त धान्य दुकानात आज अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या उभारणीच्या निमित्ताने महाराष्ट्र शासनाच्या वतीने आनंदी शिधा वाटप देण्यात आले असून या आनंदी शिधेचे वाटप आज उरुळी देवाची येथील स्वस्त धान्य दुकानात करण्यात आले. यावेळी उरुळी देवाची विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन अनंता भाडळे, सोसायटी संचालक माऊली भाडळे, उरुळी देवाची गावचे माजी सरपंच तात्यासाहेब भाडळे पाटील, माजी सरपंच लक्ष्मण नेवसे, स्वस्त धान्य दुकानदार मुक्ताजी लक्ष्मण भाडळे यांच्या हस्ते आनंदी शिधा किटचे वाटप करण्यात आले. यावेळी पात्र ग्रामस्थांना आनंदी शिधा वाटप करण्यात आले. दर दिवाळीत आनंदी शिधा वाटप करण्यात येते. संपूर्ण भारत देशाला अभिमान वाटावा आणि सर्वांची श्रद्धा असणारे प्रभू श्रीराम मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना अयोध्येत करण्यात आली. याचा आनंद साजरा करण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीने आनंदी शिधा वाटप करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्याप्रमाणे आज उरुळी देवाची येथील पात्र आणि गरीब लोकांना आनंदी शिध्याचे वाटप करण्यात आले. यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या घरात गोडधोड पदार्थ करून आनंद साजरा करावा हा प्रमुख उद्देश डोळ्यासमोर ठेवून महाराष्ट्र शासनाने आनंदी शिधाचे वाटप करण्यात आले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच tbpnews चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.